आता आम्हाला लोकशाही टिकवायची, लोकशाही ही आपल्या देशामध्ये कायम ठेवायची आहे. आणि म्हणून मी प्रत्येक सभेमध्ये एक आवाहन करतो. आवाहन म्हणजे विनंती. संपूर्ण देशात जे जे देशप्रेमी आहेत त्यांनी आता या हुकुमशाहीला गाडण्यासाठी स्वतःचा धर्म, जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा आणि माझा देश हाच माझा धर्म हे समजून आता एक या देश वाचवण्यासाठी एकत्र या. तुम्हाला वाटत असेल की उद्धव ठाकरे जे बोलतोय त्या उद्धव ठाकरेसाठी, तर उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेसाठी लढत नाहीये. उद्धव ठाकरे लढतोय हा तुमच्यासाठी लढतोय. एका प्रश्नाचं फक्त मला उत्तर द्या की ज्याच्यामध्ये मला पुढे प्रचाराला जायची गरज आहे की नाही ते मला कळेल. जे मी बोलतोय ते मी माझ्यासाठी नाही बोलत. तुम्हाला, तुम्ही आणि तुमच्या भावी पिढ्या या लोकशाहीत जगाविषयी वाटतात की हुकुमशाहीमध्ये? तुम्ही ज्या वेळेला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येईल तेव्हा तुमचं ऐकून घेणारा राज्यकर्ता पाहिजे का गोळ्या घालणारा राज्यकर्ता पाहिजे? तुम्हाला निवडणूक आल्यानंतर फसवणारा राज्यकर्ता पाहिजे का निवडणुकीच्या वेळेला जे बोलेल ते करून दाखवणारा राज्यकर्ता पाहिजे? मग हे जे काय असे अनेक प्रश्न आहेत. अच्छे दिन आएंगे आले, खात्यात पंधरा लाख मिळाले, हमी भाव मिळाला, पण आता मी तुम्हाला सांगतोय अब अच्छे दिन आएंगे, आता अच्छे दिन येणार. कारण मी जो एक नारा दिलेला आहे तो नारा आता देशभर घुमला पाहिजे आणि नुसता देशभर घुमून नाही चालणार, तो तुम्हाला अंमलात आणावाच लागेल.